शासन स्तरावरून इतर क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांना सेवानिवृत्ती वेतनाचा लाभ मिळतोच, त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने अंशतः वृद्ध कलाकारांना मानधन योजना राबवली आहे. मात्र अडाणी कलाकारांना कागदपत्रांची पूर्तता करताना अवघड जात असल्याने त्यांना या योजनेचा लाभ घेता आला नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश बँड बँजो चालक व कलावंत विभागातर्फे वृद्ध बँड बँजो कलाकार मानधन फॉर्म रॅली आज गुरुवारी 18 जुलै रोजी सातारा शहरातील शिवतीर्थ येथून जिल्हा परिषदपर्यंत काढण्यात आली होती. ही रॅली वाजत गाजत काढण्यात आली होती. समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे जाऊन हे फॉर्म देण्यात आले. या रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बँड बँजो चालक व कलावंत विभागाचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, सरचिटणीस सुभाष अडागळे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष सचिन वायदंडे, कोरेगाव अध्यक्ष गणेश साळुंके, खटाव अध्यक्ष संतोष वायदंडे, सातारा अध्यक्ष संजय भिंगारदिवे आदी कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बँड कलाकार 50 ते 55 वर्षाचे असल्यामुळे त्यांचे आज पेन्शन फॉर्म घेऊन आम्ही आज जिल्हा परिषद इथं सर्व बँड बँजो चालक कलाकार संघटना यांचे कलाकार मिळून आज आम्ही इथे सर्व फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहोत. तर आज आम्ही हे फॉर्म साहेबांना भरून त्यांना पेन्शन चालू व्हावी अशी विनंती करतो आणि संघटनेचे सर्व कलाकार इथं आल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
अभिवादन करून आम्ही महाराष्ट्र राज्य बँड बँजो चालक कलावंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विभाग यांच्या वतीनं सातारा जिल्ह्यातील वृद्ध कलाकारांचे मानधनाचे फॉर्म आज आम्ही या ठिकाणी सामूहिकरित्या वाजत गाजत राज्याचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत, त्याच्यामध्ये बाळासाहेब जाधव उपाध्यक्ष, सुभाषराव आडागळे राज्याचे जनरल सेक्रेटरी, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सचिनराव वायदंडे, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेशचे संघटक माजी सभापती माजी उपसभापती आनंदराव भोंडवे, त्याचबरोबर हनुमंतराव माने आणि सर्व जिल्ह्यातील कलाकार या सर्वांच्या सानिध्यामध्ये किंवा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आम्ही कलाकारांचे मानधन फॉर्म जमा करत आहोत. याचं कारण असं की याच्यापूर्वी महाराष्ट्रातल्या सर्व वृद्ध कलाकारांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने वृद्ध कलाकार मानधन दिलं जात होतं.
परंतु ते मानधन अतिशय तटपुंजे होतं, ते म्हणजे 2200 रुपये. आज 2200 रुपयामध्ये वृद्ध पती पत्नीचा कसल्याही प्रकारचा उदरनिर्वाह हा त्यात भागत नाही आणि त्याचबरोबर तो भागत तर नाहीच, परंतु आत्तापर्यंतच्या कलाकार मानधनामध्ये राज्यातले जेवढे बँड बँजो कलावंत आहेत त्यातले 1% लोकांना सुद्धा कलाकार मानधन मंजूर नाही. आमचे रहमतपूरचे साहेबराव माने, असं दिलीप साहेबराव माने यांनी 3 वेळा जिल्हा परिषद सातारा इथं मानधन फॉर्म जमा केला, परंतु त्यांच्या फॉर्मची दखल घेतलेली नाही. मग आता आम्ही महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांना आमचं हे गाऱ्हाणं सांगितलं की दादा 2200 रुपयामध्ये काही भागत नाही, त्याला जर आपल्याला आपण तुम्ही देणारे आहात, आम्ही मागणारे आहोत, तर त्यांना योग्य पद्धतीनं जर तुम्ही मानधन जर मंजूर केलं तर त्यांचा चरितार्थ योग्य पद्धतीने होऊ शकतो. मग ते म्हणजे काय केलं पाहिजे अशोकराव? तर मी म्हटलं दादा फार नाही, 5000 रुपये फक्त आम्हाला तुम्ही मानधन द्या. आणि त्यांनी लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी 5000 रुपये मानधन मंजूर केलं. आज तमाम महाराष्ट्रातल्या सगळ्या वृद्ध कलाकारांना 5000 रुपये मानधन मिळायला लागलेलं आहे. पैकी आमच्या सातारा जिल्ह्यातील ज्येष्ठ कलाकार दाऊद मास्तर किनईकर यांना ज्यावेळा 5000चा मेसेज आला ते पळतच माझ्या निवासस्थानी आले आणि मला म्हणाले, सर ह्या आपल्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नाला यश येऊन मला 5000 रुपये मानधन मिळालं, ह्या तुमचा मोठा सिंहाचा वाटा आहे. मी अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासनानं 5000 रुपये मानधन आम्हाला देऊन आम्हाला मोठा दिलासा दिलेला आहे. नुसता दिलासाच दिला नाही अजित पवार साहेबांनी, तर आजपर्यंत प्रत्येक राज्यकर्त्याच्या दारात आम्ही जाऊन आमच्या व्यथा मांडत होतो, परंतु ते म्हणायचे की नुसतं बघतो करतो बघतो देतो अशीच आम्हाला हुलकावून दिली. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांनीच इतर पक्षांच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पक्षामध्ये आमचा बँड बँजोचा स्वतंत्र विभाग निर्माण केला. त्यामुळं आम्हाला आता इथून पुढच्या काळामध्ये उपोषण म्हणा किंवा आंदोलन करावं लागणार नाही. आता आम्ही राज्यकर्ते आहोत, ते राज्यकर्ते बनण्याचा अधिकार आम्हाला अजितदादांनी दिला आणि त्या अजितदादांचा आम्ही सर्व कलाकारांच्या वतीनं आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि आज आम्ही मोर्चा वगैरे काढलेला नाही, आम्ही शांततेनं प्रशासनाला त्याचबरोबर प्रसारमाध्यमांना आणि जनतेला दखल घ्यावी म्हणून आम्ही या ठिकाणी हे आज फॉर्म जमा करत आहोत. आम्ही एकट्याने सुद्धा जमा केले असते, परंतु जगाला दिसलं पाहिजे की हे वंचित आहेत कलाकार, ह्या वंचित कलाकारांची दखल यापूर्वी घेतलेली नाही. आता इथून पुढच्या काळामध्ये आम्ही या शासनाला, प्रशासनाला आम्ही आमची दखल घ्यायला लावूच. आज आम्ही 100 फॉर्म जमा करतोय आणि ते 100 फॉर्म जमा करत असताना शासनाचा जो GR आहे त्या GR प्रमाणे सर्व गोष्टींची पूर्तता करूनच आम्ही हे फॉर्म आता उबाळे साहेब समाज कल्याणचे आयुक्त आहेत, त्यांना आम्ही जमा करत आहोत आणि शांततेने आम्ही आलो, शांततेने आम्ही जमा करत आहोत. आपण या सर्वजण या ठिकाणी कलाकार मंडळी आलात आणि आपल्या या मागण्यासाठी आपण आपलं शक्ती दाखवली, याबद्दल मी सर्व कलाकारांचे सुद्धा आपल्या संघटनेच्या वतीनं आभार मानतो, प्रसारमाध्यमांचे आभार मानतो. धन्यवाद.